नमस्कार, aviratrajebiradar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. मी सौ गायत्री अमोल बिरादार. आता मराठ्यांचा लढा mumbai कडे निघालेला आहे. एकोणतीस ऑगस्ट जी तारीख दिली ती आदरणीय मनोजदादा jarangepatil यांनी, तर आता त्या लढ्याच्या दिशेने आपले सर्व maratha बांधव निघालेले आहेत. आता maratha बांधव मोठ्या संख्येने mumbai मध्ये दाखल होणार आहेत, कारण mumbai आपल्या राज्याची राजधानी आहे. आता तिथंच जाऊन थेट आपला आवाज पुन्हा एकदा बुलंद करायचा आहे. पुन्हा एकदा आपल्या आरक्षणासाठी maratha बांधव हे रस्त्यावर आलेले आहेत. आपण पाहतोच आहे की हा लढा काही एका माणसाचा नाही, एखाद्या कुटुंबाचा नाही, तर संपूर्ण maratha बांधव हेच आपले कुटुंब आहे आणि यांच्यासाठी आपल्याला लढायची अशी गाठच ज्यांनी बांधले ते आपले मनोजदादा jarangepatil यांनी तन मन धन सर्वस्व विसरून त्यांनी अर्पण केले maratha समाजासाठी. तर का आज maratha जर हतबल झालेला असेल तर विश्व हतबल व्हायला वेळ लागणार नाही, हे ओळखले फक्त मनोजदादा जरांगे पाटलांनी. का ओळखले? तर आज मराठ्यामध्ये जी ताकद आहे ती ताकद ही अशीच राहिली पाहिजे. मग मेहनतीच्या जोरावर जो कोणी कमवत असतो तो खरोखरच maratha समाजातील व्यक्तींना महान मानावंच लागतं आपल्याला, कारण ह्या maratha म्हणलं की याच्यामध्ये आत्मविश्वासाच एक वेगळा आहे. आणि म्हणून विद्या असेल, मेहनत असेल, शेती असेल, कुठलाही कामधंदा असेल, जो कधी मागच हटत नाही तो maratha. मग पुढे मरण उभं दिसत असलं तरीसुद्धा तो मागे एक पाऊलही सरकत नाही, पण आपलं ध्येय गाठतो तो maratha. आणि म्हणून maratha समाजासाठीच मला जगायचं आहे. maratha समाजातील कुटुंबाची सध्या जी दयनीय अवस्था होत चाललेली आहे, एकीकडे आपण म्हणत असतो की मराठ्यांना जमिनी खूप आहेत, असं आहे तसं आहे, पण अलीकडे झालेली जी दुरावस्था आहे maratha समाजामध्ये ती पाहून मन हेलावून जात आहे. म्हणून मनोजदादा jarangepatil एवढे ताकदीने उतरलेले आहेत की मला न्याय द्यायचाच आहे आणि हा लढा लढायचाच आहे. तेवढ्याच ताकदीने maratha बांधव त्यांच्या पाठीशी उभे आहेत. आता आपण पाहतो हा एकत्र झालेला आहे सगळं कुटुंब आहे, सगळे एक आहे, समूह आहे. आपण आता maratha समाजाचा जसा समूह तयार झाला, आपण निसर्ग चक्रामध्ये बघितलं तर अनेक प्राणी पक्ष्यांचे समूहच असतात, कुणीही समूहाच्या बाहेर पडलेला दिसत नाही. पण प्राणी पक्ष्यांकडून शिकण्यासारखं आहे आज आपल्याच maratha बांधवांमधील जे ह्याला कृतज्ञ होतात, आपल्या समूहाशी, आपल्या जातीशी, आपल्या समाजाशी, आपल्या रक्ताशी कृतज्ञ होतात. कृतज्ञता होणं वेगळंच आहे, कृतज्ञ तर त्यांना कधी होताच आलं नाही. पण नितेश राणेंनी जे वक्तव्य केलंय की जीभ हसडून देण्याची ताकद माझ्यामध्ये आहे, म्हणजे कशासाठी आहे? समाजाच्या बाहेर पडून एवढं कृतज्ञपणा आपल्या रक्ताशी एवढं बेईमान व्हावं आणि ही बेईमानी तेही मंत्र्यांच्या अंगामध्ये असावी, हे किती दुर्दैव आहे. मुंग्यांचं उदाहरण घेतलं तर मुंग्या जेव्हा एक लाईनमध्ये जात असतात तर आपल्या समूहाचे जे काही निर्देश असतात त्याच्या बाजूला किंचित हलत नाहीत. मुंग्यासुद्धा आपल्या समूहासोबत इमानदारीने राहतात, प्रामाणिकपणे राहतात. कुठलंही बघा, प्रत्येक प्राणी पक्षी थव्याने राहतात, बाजूला पडत नाही आणि ते थव्यानं राहतात, ते समूहानं राहतात, कळपानं राहतात, म्हणूनच ते यशस्वी असतात. कुठल्याही शिकाऱ्याच्या हाती सहसा लागत नाहीत. आपण लहानपणी गोष्ट ऐकलेलीच आहे, पक्ष्यांच्या थव्यावर एक शिकारी येतो काय आणि त्याच्यावर जाळं टाकतो काय आणि सगळेच्या सगळे पक्षी एकदाच उड्डाण घेतात काय आणि जाळं नेऊन झाडावर पोहोचवतात काय आणि सगळे त्यातून मोकळे होतात काय. अशा शिकाऱ्याची शिकार मात्र पक्ष्यांनी केली. शिकाऱ्याची शिकार करण्याची ताकद जर कोणामध्ये असेल तर ती समूहामध्ये आहे. पण नितेश राणेने समूहाच्या विरोधात जाऊन, ह्या समूहाच्या प्रवाहाच्या विरोधात जाऊन पोहण्याचं काम केले आपल्या स्वार्थासाठी. यांना जिकडे स्वार्थ दिसेल तिकडे हे पळत असतात, जिकडे लोकप्रियता दिसेल तिकडे बरळत असतात, जिकडे आपल्याकडे मीडिया पळत येईल काही बरळल्यानंतर तिकडे पळत असतात सतत. एकीकडे म्हणायचं मी maratha आहे, मराठ्यामध्ये अशी ताकद आहे की जी भासडून देण्याची, का जी भासडून देण्याची, तर jarangepatil हे मुख्यमंत्र्यांच्या आईवर बहिणीवर कधी काळी कोण्या काळी बोलले होते. पंधरा दिवस उपोषण केलं, एकच उपोषण नाही, असे कितीक उपोषण एका वर्षामध्ये होतात एखाद्या व्यक्तीचे, आणि तरीही समोरच्या व्यक्तीला काहीच वाटत नाही, तो व्यक्ती साधा भेटायला येत नाही, त्या व्यक्तीचा कधी साधा स्वतः म्हणून स्वतःहून फोन करत नाही किंवा मी खूप तत्पर आहे, मलाही खूप काळजी आहे, जो सतत विरोधच दाखवणार त्या व्यक्तीच्या विरोधात. सगळे मंत्री येत असतील, आमदार येत असतील, तिथं नतमस्तक होत असतील, पण एखाद्या व्यक्तीला काहीच वाटू नये जबाबदार मुख्यमंत्री म्हणून, आणि त्याने सतत विरोधच करावा किंवा वरून कुठेही विरोध उघड दाखवू नये आणि आतून केल्याशिवाय काहीच राहू नये आणि उघड पडला तरी मी काहीच केलं नाही असं दाखवू नये. आणि त्याच्याही पलीकडे ज्या माता भगिनी त्या ठिकाणी सहकार्यासाठी येत असतात, उपोषणासाठी येत असतात, त्यांच्यावर आपल्या खुर्चीचा जास्तीत जास्त अस्ताव्यस्त वापर करून त्यांच्यावर ज्या काठ्या घातल्या जातात त्यासुद्धा कोणाच्या आई आणि बहिणी नसतात का? नितेश राणेला मंत्री म्हणून हे तर कळायला पाहिजे की त्यासुद्धा ज्यांच्यावर काठ्या घातल्या गेल्या, ज्यांच्यावर गोळ्या चालवल्या गेल्या, एखाद्या प्राण्याला सुद्धा आपण मारत नाही, हात थरथरतो, अशा पोलिसांच्या काठ्या माता भगिनींवर त्यांचे डोके फोडण्यात आले आणि त्या आई नाहीत कुणाची, त्या बहीण नाहीत, त्यांना मार चाललाय, मारलं तरी चालतं, त्यांच्या डोक्यात काठ्या घातल्या तरी चालतात, त्यांना रक्ताबंबाळ केलं तरी चालतात डोके त्यांचे, पण तेव्हा काही बोलायचं नाही. पण आमच्या ब्युटी पार्लरमधल्या जर माता भगिनी असतील तर त्यांना किंचित एक शब्दही बोलू नये आणि बोललं तर जीभ हसडून देण्याची भाषा करता तुम्ही कुणासाठी? मंत्री म्हणून हे मंत्रिपद दिलेत कोणी तुम्हाला? किती दिवसासाठी आहेत हे? पाच वर्षाचं एखादं पद बेईमानीनं मिळवलं, कुठलीही योग्यता नसताना, कुठलीही पात्रता नसताना, तर तुम्ही त्याचा असा वापर करायचा. येणाऱ्या नंतरच्या पाच वर्षामध्ये खरंच तुम्ही खूप तुम्हीच मंत्रिपदावर बसावेत अशी अपेक्षाच राहील मराठ्यांची, नाही का? आणि कोणत्या तोंडाने तुम्हाला खुर्च्या देतील परत बसायला? असं जर तुम्ही तुमच्या समूहाच्या जातीच्या रक्ताच्या विरोधात बोलत राहिले तर तुमच्या ह्या वक्तव्यांचा अर्थ काय घ्यायचा? संपूर्ण रक्ताने रक्ताच्या विरोधात कुणी बोलणार नाही. सगळ्या समाजामध्ये बघा, सगळे लोक नेतृत्व करतात, राज्याचं नेतृत्व करत करत ते आपल्या समाजाचं सुद्धा नेतृत्व करतात सगळ्या समूहाचे लोक. पण कुठलाही पुढारी आपल्या समूहातून बाजूला पडून बेईमान मात्र होत नाही. पण हे आमचे मात्र बेईमान होणेच हा यांचा धंदा झालेला आहे. जीभ हसडून देणे याचा अर्थ काय? याचा अर्थ काय? तुमच्यामध्ये ताकद कोणती आहे? तुमच्यामध्ये जे मंत्रालय आहे त्या मंत्रालयाचे काम उपोषणकर्त्याचे जिभे हसडणे आहे का? तुमच्याकडे जी यंत्रणा आहे तुमच्या मंत्रालयाअंतर्गत चालणारी, त्यांना तुम्ही पाठवणार आहेत का जीभ हसडून द्यायला, का तुम्ही स्वतः येणार आहेत niteshrane जीभ हसडून घ्यायला जरांगे पाटलांची? म्हणजे आपण बोलत असताना आपल्या रक्ताशी इतकं बेईमान व्हावं, एखाद्यानं आपल्याला मंत्रिपद दिलं म्हणजे त्याची इतकी चाटुगिरी करावं. ज्यानं तुम्हाला मंत्रिपदाची खुर्ची दिले त्याच्या आधी कितीतरी maratha बांधवांनी तुम्हाला आमदारकी दिली, त्यानंतर तुम्हाला खुर्ची मिळते. उगी खुर्ची नाही मिळत. तुम्हाला जर आमदारच होऊ दिले नसतं लोकांनी, जर माहिती असतं अगोदर तुम्ही इतके बेईमान होणार आहेत नंतर बांधवांशी, तर तुम्हाला आमदारकीच दिली नसती तर तुम्हाला मंत्रिपद काही सगळ्यांना तुम्हाला वाटेल मग आम्हाला छुप्या मार्गाने घेतलं असतं, काहींना घेतलं नाही का? पाळलं तरी छुप्या मार्गाने, सगळ्यांनाच छुप्या मार्गाने घेता आलं असतं का तुम्हाला मंत्रिपदावरती? काहीतरी जाणीव ठेवा. आपण ज्या समूहातून येतो, आपलं जे रक्त आहे, आपण जन्मलो तेव्हापासून आपल्या तोंडात जो भाकरीचा घास जातो त्याच्यावर आपल्या रक्ताची सही आहे. त्या भाकरीच्या घासावर तुम्हाला मंत्रिपद देणाराची सही नाही भाकरीच्या घासावर, त्या खुर्चीवर असेल. पाच वर्षाच्या पपईचं झाड पाच वर्षांनी पडतं तशी तुमची खुर्ची पाच वर्षांनी पडतेच खाली. त्याचा नका एवढा मोह किंवा त्याचा नका एवढा अहंकार बाळगू niteshrane. पाच वर्षांनी उठावंच लागणार आहे. नाही उठायची इच्छा नसते तुमच्यापैकी कोणत्याही बांडगुळाची, पण उठावंच लागतं, कारण पाच वर्षाच्या पुढे तुम्हाला थांबता येत नाही त्या खुर्चीवर. मग मग तुम्हाला पुन्हा समाजामध्ये यावंच लागतं. मग समाज त्यावेळेस कोण काय हातामध्ये घेऊन उभं राहील विचार करा. तुम्ही जीभ हसाडताय तुमच्या हातानं, तर समाजाचे हात काय बांधले नाहीत, मराठ्यांचे हात काय बांधले नाहीत. maratha माता भगिनीसुद्धा तुम्हाला दारावर उभ्या राहू देणार नाहीत ज्यांची तुम्ही जीभ हसडता. जरांगे पाटलांची जीभ हसडण्याची भाषा करताय म्हणजे maratha समाजाची जीभ हसडण्याची भाषा करताय तुम्ही. आज jarangepatil आणि maratha दोन राहिले नाहीत, आज एकच आहे. दो ओठ एक नाद आहे, आज दोन हृदय एक ठोका आहे आज हृदयाचा. म्हणून तुम्ही विचार करायचा नाही की जरांगे पाटलांना आपण maratha समाजापासून फोडून आपण वेगळं दाखवू म्हणून. आहेत दोन चार बांडगुळं बसलेले की जे जरांगे पाटलांना नेहमीच त्यांनी बदनाम करण्याचा विडा उचललाय. पण ज्यावेळेस एखादं नेतृत्व प्रामाणिक असतं आणि प्रामाणिकपणाच हा ज्यांच्या कर्तृत्वामध्ये भरलेला असतो त्यांना एक नाही अख्खं विश्व जरी रस्त्यावर उतरलं तर त्यांचा धुवा उडवल्याशिवाय मात्र राहत नाही. हे निसर्ग चक्र असतं आणि मग इथे फक्त प्रामाणिकपणाच टिकतो, सत्यमेव जयतेच टिकतो. म्हणून niteshrane समूहाच्या आपल्या रक्ताच्या विरोधात बोलत असताना हजार वेळा नाही लाखो वेळा विचार करत जा की आपण वक आपण बोलत असताना काय वक्तव्य करत आहोत आणि आपल्या तोंडातून काय बाहेर पडत आहे याचा लाखो वेळा विचार करूनच रक्ताच्या विरोधात उभं टाका. जय हिंद, जय भारत. एक maratha लाख maratha. जय भवानी, जय शिवराय.